हाय हॅलो नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आत्ता मी चाललेली आहे शॉपिंगला आणि हा जो व्हिडिओ आहे तो आहे शनिवारचा. म्हणजे मी शनिवारी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे आणि तो तुम्हाला कधी संपलेला आहे तो पुढं जाऊन समजणार आहे. आणि व्हिडिओ अगदी छोटासा बनलेला आहे. तर जी काही मला छोटी मोठी खरेदी करायची होती ती केली आणि त्यानंतर मग आम्ही रिटर्न यायला निघालो. मी आणि माझी मैत्रीण आम्ही दोघीजणी गेलेलो होतो. तर ऊन प्रचंड होतं, तर आरकेवरती छान अशी कोथिंबीर आणि मेथी घेतली, त्याचबरोबर एक दोन भाज्या देखील घेतल्या आणि त्यानंतर आम्ही घरी यायला निघालो. तर घरी येत असतानाच मला थोडासा डोकेदुखीचा त्रास होत होता, परंतु तेवढा काही जाणवत नव्हता. परंतु आल्यानंतर मी म्हणजे तिकडं उन्हात फिरले आणि आल्यानंतर पाणी पिले तर माझं इतकं डोकं दुखायला लागलं की म्हणजे भयानक डोकं दुखत होतं. तर जरा वेळासाठी आराम केला आराम केला परंतु डोक्याला काही फरक जाणवतच नव्हता. आणलेला भाजीपाला थोडासा बाहेर काढून ठेवला आणि त्यानंतर मग तब्बल मी दोन दिवसाचा आराम केला. शनिवारी आणि रविवारी पूर्ण मी आराम केला आणि त्यानंतर हा व्हिडिओ आहे सोमवारचा. तर हाच गाऊन तुम्हाला दिसत आहे, त्याचं कारण आहे दोन दिवसानंतर मी व्हिडिओ शूट करते. तर आज मी छान अशी फ्रेश वगैरे झाली आणि म्हणजे आजारी असताना आपण कसे दिसतो आणि फ्रेश असताना आपण कसे दिसतो यामध्ये खरंच फरक मला व्हिडिओमध्ये जाणवतो आहे. तर प्रचंड असा फरक आहे. तर आज मी नाश्त्यामध्ये बनवलेले होते आप्पे, तेही केळीचे आप्पे इतके छान झालेले होते, कारण पिलूसाठी मी खाण्यासाठी घरी बनवलेले होते. त्याचबरोबर त्याला शॉर्ट रिसेसला मखाना रोस्ट करून दिला आणि त्याचबरोबर लाँग रिसेससाठी भाजीपोळी हे देखील दिलेलं आहे. तर या इथं तुम्ही पाहू शकता अगदी छान असे हे आप्पे तयार झालेले आहेत. परंतु या इथं हे आप्पेची रेसिपी डिटेलमध्ये जर तुम्हाला हवी असेल तर नक्की तुम्ही कमेंट करू शकता किंवा आपल्या चॅनलवरती देखील केळीचे आप्पे मी या अगोदर ऑलरेडी शेअर केलेले आहेत. तर पॅनमध्ये छान पचलेला होता आणि साईडने तेवढा व्यवस्थित पचलेला नव्हता, त्यामुळे प मधले पहिले पलटी करून घेतले, त्यानंतर मग बाकीचे देखील हळूहळू पलटी करून घेतले. तर मधले पहिले तर तीन छान असे म्हणजे भाजलेले होते, बाजूचे भाजण्यासाठी वेळ लागतो, तर त्यासाठी मग मी छोट्या गॅसवरती ठेवलेले होते, कारण हे जे आप्पेपात्र आहे ते मला असं वाटते की म्हणजे जास्त जाड नाही, त्यामुळे ते पटकन करपले जातात आणि छान असे भाजावेत यासाठी मग छोट्या गॅसवरती हे आप्पेपात्र शिफ्ट केलं आणि बाजूला मी मखाना रोस्ट करून घेतला. त्याचबरोबर आता या इथं राहिलेले आप्पे देखील छान असे भाजून घ्यायचे आहेत. हे जे आप्पे आहेत ते तांदळाच्या पिठापासून बनवलेले आहेत. दिसायला अगदी छान सॉफ्ट आणि मऊ देखील झाले होते, त्याचबरोबर जाळी देखील छान पडलेली होती. तर इथं मस्त असे सर्व आप्पे आपले तयार आहेत. आणि त्यानंतर मग हे दोघं गेल्यानंतर माझी घरातली कामं, नेहमीची आपली किचन क्लिनिंग असेल, कपड्यांची कामं जी असतात ती मला असं वाटते सोमवारी जास्त प्रमाणामध्ये असतात, त्यामुळे आज मला काम आवरायला देखील बऱ्यापैकी लेट झालेलं. कपडे वगैरे मशीनला लावलेली होती ती छान सुकत टाकले, त्यानंतर भांडी घासून घेतली, भाजीपाला देखील स्वच्छ असा करून घेतला आणि पूर्णपणे किचन वगैरे सर्व काही क्लीन करून घेतल्यानंतर अगदी छान असं वाटत होतं घरामध्ये. घरातली जस्ट माझी कामं आवरलेली आहेत आणि आज आहे सोमवार. तर मला असं वाटतंय आपल्या चॅनलवरती पाच ते सहा दिवसानंतर लाँग व्हिडिओ टाकते मी आज. तो देखील जास्त काही मोठा नाही, परंतु आज बनवलेला आहे, तर म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं. तर माझी थोडीशी तब्येत बरी नव्हती, त्याच्यामुळं काही व्हिडिओ आलेच नाही. तसे मी शॉर्ट व्हिडिओ अपलोड करत होते, ज्या काही माझ्याकडं शूट केलेल्या रेसिपीज असतील किंवा म्हणजे असेच फॅमिली फोटोचे वगैरे व्हिडिओ बनवून मी शेअर केलेले आहेत तुमच्यासोबत. त्यांना देखील छान असा तुम्ही सपोर्ट केलेला आहे. तर म्हणजे तुम्ही माझ्या चॅनलवरती जे काही प्रेम दाखवतायत, जो काही सपोर्ट करतायत, त्यासाठी खरोखर मनापासून thank you तुम्हा सर्वांना. तर आजचा व्हिडिओ अगदी छोटासा बनलेला आहे, परंतु तुम्ही नक्की त्याला देखील छान असं प्रेम द्याल अशी मी आशा करते. तर आजचा व्हिडिओ असा होता, कसा वाटला ते नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.